हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आत्ता बनवलेली आहे पाटोड्याची भाजी आणि तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ माझा शेअर करणार आहे. तर बघा मी कशी बनवलेली आहे पाटोड्याची भाजी. तर बघा किती छान अशी उकळी येत आहे आणि जेवढ्या शिजतील तेवढी भाजीसुद्धा खूप छान लागते. तर तुमच्याकडे काय म्हणतात याला? तर आमच्याकडे विदर्भामध्ये याला पाटोड्या म्हणतात आणि कोणी जे छोटे छोटे गोल गोल करतात त्याला चुनगोळेसुद्धा म्हणतात, पण आज जे वड्या बनवतात त्याला पाटोड्याच म्हणतात. तर बघा किती छान अशी भाजी झालेली आहे. तर नक्की तुमच्याकडे काय म्हणतात त्याला कमेंट करून सांगा. आणि बघा तर खूप छान याला शिजू द्यावं लागते, कारण हे बेसन असते. तर बेसन जेवढं शिजलं त्याचं तेवढी ती भाजी छान लागते, टेस्ट लागते. तर ही मी मसाल्याची बनवलेली आहे. तर याची रेसिपीसुद्धा मी टाकलेली आहे यूट्यूबवर, तर नक्की बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती छान असे बघूनच तोंडाला पाणी येत आहे आणि सेंट पण खूप छान येते याचा. आपण जशी बनवली तशी बनते ती. तर बघा सेम मटणाच्या भाजीचा फ्लेवर येते त्याला, कारण मी मसाल्याची बनवलेली आहे. मसाल्याची खूप छान आणि टेस्टी लागते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी बघायची असेल तर नक्की व्हिडिओ बघा. तर मोठा व्हिडिओ टाकलेला आहे मी रेसिपीचा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.